एक तारखेला केंद्राचं बजेट आहे, तर साधारणपणे शेअर मार्केटमधले तज्ज्ञ म्हणून तुम्ही त्या बजेटकडे कसं बघता आणि केवळ बघता नव्हे तर तुम्हाला साधारण अंदाज काय काय होऊ शकते, कसं काही स्वतःचा एक अभ्यास असेल आपलं, ते थोडंसं आपण आपल्या प्रेक्षकांसाठी.
बजेट आहे. सी, बजेटमध्ये ॲज अ ब्रोकर एक इव्हेंट म्हणूनच पाहतो की एक इव्हेंट होणार आहे.
बरोबर
मार्केटमध्ये हाईप हा बिल्ड केला जातो. जसं पेपरमध्ये तुम्ही वाचता असाल, तुम्ही फोनवर पण बोलला की टॅक्स ब्रेक भेटेल का वगैरे वगैरे, दहा लाख पंधरा लाख ती चर्चा आहे, ती हाईप ती हाईप करावी लागते.
बरोबर. हा, मग ती पण चर्चा आहे, बिझनेस स्टँडर्डने ती बातमी पण दिली होती की दहा लाखापर्यंत ते करतील. बरं,
ते होणं का कठीण याचं सोपं उदाहरण सांगतो. आपले माननीय नितीन गडकरीजी यांनी हेल्थ इन्शुरन्स वाजता जी एस टी काढावा यासाठी पत्र निर्मला सीतारामनना काही महिन्यांपूर्वी लिहिलं.
हो हो बरोबर,
मला वाटतं साधारण पाच किंवा आठ हजार कोटीचं काय ते रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला मिळत असेल.
एकूण त्यातून मिळत असतील.
ते सोडायला सरकारला सहा महिने लागले, पण अजून निर्णय झालेला नाही. दहा आपण पंधरा लाख तर सोडून द्या, पण दहा लाखाच्या आत गव्हर्नमेंटला माझा अंदाज आहे गेल्या वर्षी साधारणतः एक लाख दहा एक लाख वीस हजार कोटीचं रेव्हेन्यू आला असेल.
ओके,
टॅक्स पेईंग सिटीजन्स ज्यांचं उत्पन्न दहा लाखाच्या आत आहे, तर गव्हर्नमेंट हे लाख सव्वा लाख कोटीचं उत्पन्न सोडेल का?
बरं, तो
जो पाच हजार दहा हजार कोटीचं उत्पन्न सोडत नाहीये लवकर, तो सव्वा लाख कोटीचं उत्पन्न कसं सोडेल? पण जर गव्हर्नमेंटने असं काही बिग बँग रिफॉर्म केला तर मार्केटसाठी ते खूप उत्साहवर्धक राहील, कारण की लोकांच्या हातात खेळतं भांडवल येईल.
अगदी खरं, बरोबर,
आज हे एक लाख सव्वा लाख कोटी तुमचे वाचले, माणूस आपसुकपणे दोन अडीच लाख कोटीचा खर्च करून बसतो.
खरं,
माझे जर दहा हजार रुपये वाचले तर आपल्याला एखादी वस्तू घ्यायची ती पंधरा हजारची आहे, आपण दहा हजारातच बसवणार असतो, आपण ती पंधरा हजार अठरा हजारची जाऊन घेतो की अरे माझे दहा हजार इथं वाचलेत, मी थोडी महाग वस्तू घेईल, तर तो रोटेशन वाढेल मार्केटमधला.
बरं बरोबर. श्रीनिवासजी,
आता बजेटमुळे निर्मला सीतारामन यांच्यावर हायेस्ट मीम्स बनतात की ते फायनान्स मिनिस्टर नाही, रेव्हेन्यू मिनिस्टर आहे, आणि लोकांचं त्यांच्याबद्दल असलेला आक्रोश पण काही चुकीचं नव्हे.
<laughs> खरं, हां,
त्यामुळे आता किती त्या पुरे ठरतात ते माहित नाही, पण एक मला पर्सनली असं वाटतं की अनेक वर्षांपूर्वी पी चिदंबरम यांनी व्ही डी I scheme आणली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवच्या सुमारास, की तुमचा
बर,
सत्त्याण्णव.
काळा पैसा व्हाईट करून एक्स्ट्रा टॅक्स देऊन तो हे, तशी काही जर स्कीम आणली गव्हर्नमेंटने जिथं मोठा टॅक्स आकारा, काळा पैसा व्हाईट होत असेल तर ते खूप मोठी उभारी होईल, कारण की तो पैसा पूर्णपणे फॉर्मली आपल्या इकॉनॉमीमध्ये.
हो हो,
बाकी ते दहा लाखापर्यंत सूट वगैरे मला वाटत नाही असं काही डिसिजन घेतले, घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे पण किती घेतील मला ते साशंक आहे.
सांग सांग.
आणि बजेट हा मार्केटमधला सगळ्यात मोठा दिवस असतो, म्हणजे त्या दिवशी मार्केट खूपच मोठा, म्हणजे जसं आपल्या सगळ्यात मोठा सण दिवाळी असतो, मार्केटचा सगळ्यात मोठा सण बजेट असतो, तर त्यामुळे या बजेटला अपेक्षा खूप आहेत.
बरोबर, तो फायनान्शियली इव्हेंटच असतो तो. खरं.
मागचा बजेट हा अपेक्षेपेक्षा खालीच होता निश्चितपणे, तर बघूयात काय निर्मला सीतारामनच्या बॅगेमध्ये भरले ते आता कळेलच एक तारीख, दिल्ली दोन तारीख.
आणि नेहमीप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चरवर स्पेंडिंग वाढेल.
ते much need of the hour आहे. हेल्थ सेक्टरला खूप मोठ्या अपेक्षा आहेत निर्मला सीतारामनकडून की तिकडे ते स्पेंडिंग वाढवतील. एज्युकेशन सेक्टरला अपेक्षा आहेत, कारण तो एक खूप सारा डेटा फिरतो की एज्युकेशन सेक्टरचं ॲलोकेशन वाजपेयींच्या काळात जेवढा होता आज त्याच याच्यावर पडलेला आहे.
त्याच बरोबर, त्याच लेवलला.
तर त्यामुळे ह्या दोन तीन सेक्टरमध्ये ॲलोकेशन वाढवू शकतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.